टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
निलेश भाऊ बोलताय ना?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हां, सचिन सचिन Sachinbhai बोल रहे ना?
हो.
भैया, मेरा माझं एक काम होतं तुमच्याकडं. माझा एक मित्र होता,
बर.
तर त्यांनी त्यांनी म्हणजे ते दूरचा आहे, त्याच्या आईच्यासाठी त्यांनं मला एकतीसशे रुपये हेल्प मागितली होती पैसे, तर मी त्याला दिले.
बर.
तर त्याला आता जवळपास एक महिना होऊन आला, तर त्याला मॅसेज केले, कॉल केले, पण ते काही उचलत नाही आणि पैसे द्या पैसे द्यायचं नाव घेत नाही तो काही.
बर.
हां सर.
नाव काय तुमचं?
माझं कुणाल सपाट.
कुणाल सपाट. कुठले प्रॉपर?
हां, यवतमाळचा आहे सर मी.
यवतमाळचा. अच्छा, बर.
हां सर.
कोण आहे समोरचं मित्र तुमचं?
अवी अवी म्हणून आहे, अवी अवी ज ज म्हणजे ज जळगावचा आहे सर तो.
जळगावचं आहे का?
हा हा. तर ते पैसे देऊन नाही राहिला आणि तो म्हणते माझी आईची तब्येत बेकार आहे, माझी सिस्टरची बे तब्येत बेकार आहे, भैयाची तब्येत बेकार आहे, म्हणजे असे बहाणे सांगत आहे आणि एकतीसशे रुपये तो काही देऊन नाही राहिला सर. एक तर माझी कंडिशन बेकार आहे की मी इथं कोपरगावला जॉब करतो मी
काय जॉब करताय?
इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, सिव्हिलमध्ये.
अच्छा.
हां सर.
त्यांचे आणि तुमचे कसं काय परिचय?
हां सर.
त्याच्या आणि तुझे कसं काय परिचय आहे?
सर पहिलेपासून परिचय आहे सर. आपलं जे एफ बी राहते ना फेसबुकवर, त्याच्यावरून माझा नंबर घेतला होता त्यांनी.
हम्म.
तर मग ते मला म्हणा की बा माझी आईची तब्येत सिरियस आहे बा, तर मला हेल्प पाहिजे होती बा तुझी, एकतीसशे रुपये. मी त्याला पेड केले. आता पेड केले, मला वाटलं असतं आता देईल तो, आता दोन चार दिवस. तो म्हणे मला मी दोन चार दिवसांनी देईन म्हणे तुला म्हणे. ते ते त्याचा त्याला कॉल केला तर तो कॉल नाही रिसिव्ह कर करताय आणि मॅसेज केला तर मॅसेज केले पण ते सीन करताय, पण तो काही रिप्लाय देत नाही त्याच्यावर.
बर. बर.
हां सर.
हम्म.
त्याच्यामुळे त्याचा नंब त्याचा नंबर आहे सर माझ्याजवळ.
काय काम करताय तुम्ही?
हां,
तुम्ही काय काम करताय म्हणलं?
मी क्वालिटी इंजिनियर आहे सर.
वय किती तुमचं?
माझं वय तीस तीस म्हणतो सॉरी एकतीस आहे सर.
बर. लग्न?
लग्न झालं आहे सर. थोडं घरी प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळं पैशाचा थोडा न हे चालू आहे सर, प्रॉब्लेम चालू आहे.
कुठे असते बायको?
हां सर.
बायको कुठे असते?
घरी आहे सर, त्यांच्या घरी आहे ते.
का बर?
डिवोर्स झाला आहे सर ते, कारण की तिला ती तिचं अफेअर होतं सर दुसऱ्या मुलासोबत,
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे. आणि एक तर माझं कसं प पैशामुळे माझा थोडा प्रॉब्लेम चालू आहे आणि ते मला तो वरच्यावरून म्हणजे असं आता सध्या माझा कोर्टात केस चालू आहे सर ते त्याच्याबद्दल.
बर.
हो सर.
मग तुम्ही असं येड्यासारखे काम करताय ना, कुठल्या फेसबुकवरून फ्रेंडवर तुम्हाला पैसे मागतात, तुम्ही त्यांना पैसे देताय, चुकीचं आहे ना?
हां सर, आता आता तो म्हणा तो म्हण तो म्हणे मला दोन दोन तीन दिवसात तुला रिटर्न रिटर्न करून देतो सर. आज त्याचा
अहो दादा, तुम्हाला काय कळतंय का नाही तुम्ही? हं? काय येड्यासारखं हे काय आहे? लोक असं तुम्हाला येड्यात काढते आणि तुम्ही येडे बनताय का त्यांच्या?
हां. नाही सर.
मग लोक सोशल मीडियावर नुसतं लोक येड्यात काढत असतात.
आता हां सर.
हं.
हो हो.
सोशल सोशल मीडियावरती लोक नुसता येडं बनवत असतात, माहिती आहे का?
Okay okay sir.
हं. सोशल मीडियावरती लोक लोक येडं बनवत असतात, तुम्ही असं त्यांच्यात येडं होते म्हणल्यावर चुकीचं आहे ना?
हां सर.
हं?
हो हो.
चुकीचं आहे ना?
हां सर, चुकीचं आहे.
लय फ्रॉड लोक असतात सोशल मीडियावर, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती. तुम्ही त्यांना ट्रस्ट करून पैसे पाठवताय म्हणल्यावर.
हो सर.
हां.
चुकी झाली आहे सर. त्याला त्याचा नंबरही आहे सर आणि तो काही कॉल उचलत नाही सर. रिंग जात आहे पण उचलत नाही आहे. आणि मला सारखं म मला बहाणे सांगते की बुवा मी मा माझी आई भरती आहे आणि माझी ताई माझी ताई भरती आहे, दा दादा भरती आहे, तुला चार पाच पंच चार पाच दिवसांना पैसे देतो मी, रिटर्न करून देतो, आ माझ्यावर विश्वास नाही का, असं म्हणजे त्याचं बोलणं. आणि त्याचा नंबरही आहे सर माझ्याकडे.
हं.
हां सर.
बर. आता काय म्हणतोय तो?
आता सर तो कॉलही नाही उचलत आहे सर आणि माझे ब्लॅकलिस्टमध्ये टाकले आहे नंबर दोन्ही.
दुसऱ्या नंबरवरून ट्राय केलं का?
दुसऱ्या नंबरवरून ट्राय केला आहे सर, दुसऱ्याच्या मोबाईलवरून ऑफिसमधल्या, तर तो ते कॉल नाही उचलत आहे सर तरी पण.
नाव काय म्हणलं तुमचं?
माझा कुणाल सपाट सर.
कुणाल सपाट. आणि ते समोरच्या मुलाचं?
अवी थांबा सर, मी तुम्हाला सांगतो.
अवी चांदूरकर सर आहे सर.
आवी
अवी चांदूरकर.
आवी चांदूरकर का?
हां हां.
बर.
हो सर.
फेसबुकवर फ्रेंडशिप झाली आणि तुम्ही त्यांना तुम तुम्हाला हेल्प मागितलं, तुम्ही हेल्प केलं त्यांना तीन हजार रुपये.
हां सर, एकतीसशे रुपये.
एकतीसशे रुपये.
हां सर.
किती दिवसाची गोष्ट आहे?
सर, तरी जवळजवळ मग एक महिना होऊन राहिला सर.
जवळजवळ एक महिना.
एक महिना होत आहे सर. अजून तो मला ते दुसऱ्या मोबाईलवरून कॉल केला तर उचलत नाही आहे आणि माझ्या स्वतःच्या मोबाईल पर्सनलवरून कॉल करता तर ते कॉल बी नाही उचलत आहे.
बर.
रिंग जाते पण कॉल उचलत नाही तो, रिसिव्ह नाही करत आहे. हो सर.
लोक लय फ्रॉड असतात दादा. असे फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती ना लोक सोशल मीडियावर लोक येड्यात बनवत आहेत. तशामध्ये तुम्ही येडं होत आहेत.
सर, आता चुकी झाली सर त्याला देऊन. आता ते आता तो आता तो म मला ते तो म मला सांगत आहे की माझ्यावर विश्वास नाही का, मी दो तुला दोन चार दिवसांनी पैसे रिटर्न करून देतो.
तुमची त्यांची फ्रेंडशिप किती दिवसाची फेसबुकवरती?
हां सर.
फेसबुकवरती किती दिवसाची फ्रेंडशिप म्हणलो तुमची?
सर, तरी तेव्हा लगेच सर झाली होती.
बर.
हां, आणि आता आता त्याला कॉल करू राहिलो उचलत नाही आहे आणि मॅसेज मॅसेज टाकला तर तो सीन करत आहे आणि रिप्लाय पण देत नाही त्याच्यावर.
सॅलरी किती आहे तुम्हाला?
सॅलरी सर मला अठरा हजार आहे सर.
अठरा हजार रुपये.
अठरा अठरा.
बर. मला हेल्प करा की एक दहा हजार रुपये करताव का?
हां सर.
मला एक दहा हजार रुपये लागणार आहे, हेल्प करताव का?
हां सर.
मला एक दहा हजार रुपये लागणार ते मला हेल्प करताव का तुम्ही?
करतो सर.
हां,
करतो करतो.
कशाबद्दल करता?
नाही सर.
कशाबद्दल करता? मला दहा हजार रुपये लागणार म्हणल्यावर
नाही, रिझन पाहिजे त्याला.
रिझन पाहिजे असं नसते दादा. असं लोक कधी पण तुम्ही जे जसं सहज बोलतो तसं त्याच गोष्टीवरती ट्रस्ट करायचं नसते.
हां सर.
ट्रस्ट ट्रस्टमध्ये विश्वास करायचा नसते. लोक खूप हरामखोर आहे ते. मी तुम्हाला मुद्दाम जाणून बुजून बोललो की मला दहा हजार रुपये पाहिजे, मला हेल्प करता का?
ओके ओके.
मग आता तुम्ही काय म्हणता, हा करता की.
नाही, रिझन पाहिजे सर त्याला.
हे तुमचे हे भोळेपणाचे लोक हे जे येड्यात काढतात असतात. माझी आई ॲडमिट आहे, हे ॲडमिट आहे, ते ॲडमिट आहे, असं लोक बोलून तुम्हाला बोल बच्चन बोलून येड्यात काढत असतात लोक.
हां सर.
हम्म तशा येड्यामध्ये येडं व्हायचं नसते.
नाही सर.
हम्म. आता तो फोन उचलला तर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या एखादा मित्र मित्राच्या नंबरवर फोन करून पाहायचं होतं ना.
सर, केला आहे सर, दोन चार दोन तीन दोन तीन दिवसापासून करतो सर अलग अलग नंबरवरून, तो तरी कॉल रिसिव्ह करत नाही तो.
हम्म.
हो सर. आणि मला मॅसेज केला की मी मी दोन चार दिवसात तुला रिटर्न करून देतो, प पण तीन हजार रुपये आणि माझ्यावर विश्वास नाही का बा, तर असं म्हणजे मॅसेज टाकून मला हे करते.
बर.
हां हां सर.
तसल्या फ्रॉड लोकांवरती विश्वास करताय राव तुम्ही. हं.
त्याचा नंबर सेंड करू का सर तुम्हाला?
नंबर सेंड करता का तुम्ही त्यांचं?
नंबर सेंड करतो सर मी तुम्हाला.
सांगा नंबर त्यांचा.
थांबा सर.
बघू, मी ट्राय करतो. ठीक आहे, तुमचा फोन नाही उचलत म्हणता ना, बघ ठीक आहे.
ओके सर.
आपलं मदत करण्याचं काम आहे, मदत करतो मी. बोला नंबर.
एक्क्याण्णव चारशे अडुसष्ट सर.
एक्क्याण्णव चारशे अडुसष्ट.
बावन्न
हं.
सहाशे एकोणसाठ.
सहाशे एकोणसाठ एकोणसाठ का?
हां सर. हां सर.
नाव काय यांचं?
अवी चांदूरकर.
काय?
अवी चा अवी चांदूरकर.
आवी चांदूरकर. आवी
हां, अवी अवी.
आवी चांदूरकर, जळगाव जिल्ह्याचं आहे म्हणून सांगितलं तुम्हाला.
हां
बरं, आवी चांदूरकर. आणि तुमचं?
हां. कुणाल सपाट. हां सर.
फोन नाही उचलत तो. दोन तीन वेळेस फोन केलो मी,
कॉल नाही उचलत आहे का सर?
नाही फोन उचलत.
ठीक आहे सर, मी एकदा मित्राकडून इकडून कॉ कॉल करून बघते मी.
हो चालेल बघा, पण अशा गोष्टीवरती विश्वास करायचा नसते दादा. हं? असे लोक असे लोक भरपूर भरपूर फ्रॉड असतात.
ओके ओके. ठीक ठीक आहे सर.
हं.
याच्या याच्यानंतर तर हे नाही करणार सर काही.
हं? असे भरपूर फ्रॉड असतात.
याच्या
अशा फ्रॉड गोष्टीवरती लक्ष नाही ठेवायचं आणि विश्वास नाही करायचा.
ठीक आहे ठीक आहे सर.
लय मादरचोद लोक असतात.
Okay okay sir.
असे चुकीचे तुम्हाला कोणी लोक तुम्हाला फॉलो करतात, तुम्हाला पैसे मागितल्यावर तुम्ही पैसे देता का? म्हणजे पैसेवाले माणसं हो का तुम्ही?
नाही सर.
हां,
नाही नाही.
तुमच्या फॅमिलीमधली काही गोष्टी झालेल्या मला शेअर केलो तुम्ही, असे जे तलाक पण झाले म्हणतात बायको, जसं मॅटर झाले, बरोबर?
हां सर.
असं नाही करायचं. आपल्या स्वभाव जसे माणसं नसतात.
Okay okay sir.
हं? आपला स्वभाव जसा आहे ना तसं माणसं नसतात.
हां सर हां.
असे लोक भरपूर फ्रॉड असतात.
Okay okay sir.
कळलं का?
हां ओके ओके.
याच्या पुढे काळजी घ्या.
ठीक आहे ना सर.
अशा फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं.